संध्याकाळचा गार वारा सुटला होता. निसर्ग शांत होता. पण रोहनच्या मनात मात्र प्रचंड गोंधळ चालू होता. तो एका पार्कमध्ये एकटाच बसला होता. डोक्यात हजारो विचार फेर धरून नाचत होते. करिअरची चिंता, नातेसंबंधातील गुंतागुंत आणि भविष्याबद्दलची भीती. दिवसेंदिवस त्याचं आयुष्य एका अनिश्चिततेच्या गर्तेत अडकून चाललं होतं. तेवढ्यात एका आजोबांनी त्याच्या शेजारी येऊन बसत विचारलं, काय रे, खूप विचार करत आहेस वाटतं? रोहन थोडा चकित झाला. त्याने त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं. पण त्या आजोबांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. जणू काही त्यांच्याकडे सर्व प्रश्नांची उत्तरं होती. थोड्या वेळाने रोहनने हळूच विचारलं, काका, तुम्ही कोण? त्या वृद्धाने हसत उत्तर दिलं, मी कोण आहे यापेक्षा तुला काय जाणून घ्यायचं आहे ते महत्त्वाचं आहे. हे ऐकून रोहनला अजूनच गोंधळल्यासारखं वाटलं. तुला वाटतं की तुझ्या आयुष्यात काहीतरी चुकतंय, तणाव, चिंता, गोंधळ हे सगळं नक्की कुठून येतं माहीत आहे का? आजोबा विचारत होते. रोहनने शांतपणे मान हलवली. मला माहीत नाही, पण मी सतत भूतकाळातल्या चुका आठवत असतो आणि भविष्याबद्दल घाबरून जातो. आजोबा मंद हसले. <laughs> बिंगो, आज तर तुझ्या त्रासाचं मुख्य कारण आहे. तुझं मन भूतकाळात आणि भविष्याच्या जाळ्यात अडकलेलं आहे. पण खरी जादू फक्त आत्ताच्या क्षणात आहे. रोहनला काहीच समजत नव्हतं. त्याने विचारलं, हे कसं शक्य आहे? मी भूतकाळ विसरू शकत नाही आणि भविष्याची चिंता न करता जगायचं तरी कसं? आजोबांनी जमिनीवरून एक पान उचललं आणि म्हणाले, हे पान पहा. हे फक्त आता अस्तित्वात आहे. ते काल नव्हतं, उद्या कदाचित राहणारही नाही. पण आत्ताच्या क्षणात ते पूर्णपणे इथे आहे. तसंच तुझं आयुष्य फक्त आत्ताच्या क्षणात आहे. भूतकाळ फक्त आठवण आहे, भविष्य फक्त कल्पना आहे. मग त्यात अडकून का पडायचं? ते ऐकून रोहन विचारात पडला. आजोबा पुढे म्हणाले, मन हे भूतकाळाच्या आठवणी आणि भविष्याच्या कल्पनांनी भरलेलं असतं. त्यामुळे सतत चिंता निर्माण होते. पण जर तू तुझ्या विचारांना फक्त एक तटस्थ निरीक्षक म्हणून पाहिलंस तर तुला कळेल की ते विचार तुझे नाहीत, ते फक्त येतात आणि जातात. म्हणजे मी माझ्या विचारांवर नियंत्रण मिळवू शकतो? रोहनने विचारलं. हो, आणि यासाठी तुला काही साध्या गोष्टी करायच्या आहेत, आजोबा म्हणाले.
श्वासांवर लक्ष केंद्रित कर. जोपर्यंत श्वास घेत आहेस तोपर्यंत तू जिवंत आहेस, म्हणून श्वासाकडे लक्ष दे. तो तुला नेहमी आत्ताच्या क्षणात आणेल. विचारांना जाऊ दे. नकारात्मक विचार आले तर त्यांना थांबवू नकोस, पण त्यांच्यात गुंतही नकोस. फक्त त्यांचं निरीक्षण कर. आत्ताच्या क्षणात जग. जे काही करत आहेस त्यात पूर्णपणे गुंतून जा. मोबाईल वापरताना, जेवताना किंवा कुणाशी बोलताना त्या क्षणाला पूर्णतः अनुभव. हे ऐकून रोहनला जाणवलं की तो किती छोट्या छोट्या गोष्टींमुळे तणाव घेत होता. तो सतत भविष्यातलं अज्ञान टाळायचा प्रयत्न करत होता आणि भूतकाळातल्या आठवणीत गुरफटत होता. पण त्या संध्याकाळी त्याने एक नवीन निर्णय घेतला. मी फक्त आत्ताच्या क्षणात जगेन. त्याने खोल श्वास घेतला, आजोबांकडे पाहिलं आणि मंद हसला. धन्यवाद, आज तुम्ही मला आयुष्याचा खरा मंत्र दिला. आजोबांनी प्रेमानं त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाले, फक्त हे लक्षात ठेव, आनंद कुठेतरी बाहेर नाही, तो तुझ्या आत आहे आणि तो फक्त आत्ताच्या क्षणातच मिळू शकतो. त्या दिवसानंतर रोहनच्या आयुष्याला नवा मार्ग मिळाला. तो आता तणावमुक्त होता, स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकत होता आणि सर्वात महत्त्वाचं, त्याला खरं जगायचं रहस्य कळलं होतं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? जर तुमच्या आयुष्यातही ताणतणाव असेल तर आत्ताच्या क्षणात जगा आणि जर ही गोष्ट उपयोगी वाटली असेल तर इतरांनाही नक्की शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.